एखाद्या हॉलिवूड चित्रपटात शोभावी अशी ही कथा आहे, पण हे काल्पनिक नाही तर सत्य आहे. तीस लाख पानांची कागदपत्र, एक लाख ऐंशी हजार फोटो आणि हजारो व्हिडिओ. अमेरिकेच्या न्याय विभागानं असा एक पिटारा उघडलाय ज्यानं अख्ख्या जगाचं राजकारण हादरलंय. याला म्हटलं जातंय Epstein files. पण भारतासाठी ही चिंतेची बाब ठरली आहे, कारण या फाईल्समध्ये आता चक्क पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नाव समोर आलंय. एका बाजूला काँग्रेसने पंतप्रधान मोदी आणि एपस्टीनचे काय संबंध असा सवाल विचारून दिल्लीचं राजकारण तापवलंय, तर दुसरीकडे परराष्ट्र मंत्रालयाने याला एका गुन्हेगाराची निरर्थक बडबड असं म्हटलंय. नक्की या फाईल्समध्ये काय लिहिलंय, दोन हजार सतराच्या इस्रायल भेटीचा संदर्भ काय आणि जेफ्री एपस्टीन नावाचा हा गुन्हेगार नक्की होता तरी कोण, यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नाव कसं आलं, या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा देशमुख आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. पंतप्रधानांवरील आरोपांच्या खोलात जाण्याआधी जेफ्री एपस्टीन नक्की कोण होता हे समजून घेऊया. एपस्टीन हा अमेरिकेतील एक कोट्याधीश फायनान्सर होता, पण त्याची संपत्ती आणि त्याचं वलय याच्या मागे एक अत्यंत काळं सत्य दडलं होतं. तो मानवी तस्करी आणि अल्पवयीन मुलींच्या लैंगिक शोषणाचं एक आंतरराष्ट्रीय रॅकेट चालवायचा. त्याचं स्वतःचं एक खाजगी बेट होतं, जिथे तो जगातील अतिश्रीमंत आणि प्रभावशाली लोकांना पार्टीसाठी बोलवायचा. Bill Clinton, Donald Trump, Bill Gates आणि ब्रिटनच्या राजघराण्यातील सदस्यांशी त्याचे संबंध असल्याचे देखील वारंवार समोर आले. दोन हजार एकोणीसमध्ये तुरुंगात असताना त्याचा संशयास्पद मृत्यू झाला. अनेकांना वाटतं की मोठ्या लोकांची गुपितं बाहेर येऊ नयेत म्हणून त्यांचा काटा काढण्यात आला. शुक्रवारी तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अमेरिकेच्या न्याय विभागाने तब्बल तीस लाख पानांची नवीन कागदपत्र सार्वजनिक केली. यामध्ये एक लाख ऐंशी हजार फोटो आणि दोन हजार व्हिडिओंचा समावेश आहे. या फाईल्स म्हणजे एपस्टीनच्या ईमेल्सचा, डायऱ्यांचा आणि त्याच्याकडे येणाऱ्या पाहुण्यांचा एक कच्चा चिट्टा आहे. यापूर्वीही काही फाईल्स आल्या होत्या, पण यावेळच्या फाईल्समध्ये काही ईमेल्स असे आहेत ज्यामुळे भारतात राजकीय भूकंप झालाय. काँग्रेसने शनिवारी एक खळबळजनक दावा केला. काँग्रेस नेते पवन खेरा यांनी एक्स म्हणजे ट्विटरवर लिहिलं की नऊ जुलै दोन हजार सतराच्या एका ईमेलमध्ये पंतप्रधान मोदींचा उल्लेख आहे. या ईमेलमध्ये असं म्हटलंय की मोदींनी एपस्टीनकडून सल्ला घेतला होता आणि अमेरिकन राष्ट्राध्यक्षांच्या फायद्यासाठी ते इस्रायलमध्ये नाचले आणि गायले होते. काँग्रेसने जुने संदर्भ जोडले. मोदी सव्वीस जून दोन हजार सतराला अमेरिकेत ट्रम्प यांना भेटले आणि त्यानंतर चार जुलैला ते इस्रायलला गेले. काँग्रेसचा आरोप आहे की या दौऱ्याची संपूर्ण सेटिंग एपस्टीनने केली होती. काँग्रेसने थेट प्रश्न विचारला आहे की नरेंद्र मोदीजी, सिरियल रेपिस्ट एपस्टीनशी तुमचं काय नातं आहे? या प्रकरणाला अजून एक वळण मिळालंय ते म्हणजे सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या काही व्हिडिओजमुळे. काँग्रेसने जेव्हा असा दावा केला की एपस्टीनच्या ईमेलमध्ये मोदींच्या इस्रायलमधील डान्सचा उल्लेख आहे, तेव्हापासून इंटरनेटवर पंतप्रधान मोदी डान्स करत असलेले काही व्हिडिओ वाऱ्यासारखे पसरत आहेत. पण या व्हिडिओचं सत्य काय?
आजच्या या काळात ए आय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता इतकी प्रगत झाली आहे की कोणत्याही व्यक्तीचा चेहरा वापरून हुबेहूब व्हिडिओ तयार करता येतो, ज्याला आपण डीप फेक असं म्हणतो. तांत्रिक तज्ज्ञांच्या मते सध्या जे व्हिडिओ व्हायरल होत आहेत ते पूर्णपणे फेक आणि ए आयच्या मदतीने बनवलेले आहेत. खुद्द पंतप्रधानांनीही यापूर्वी अशा डीपफेक व्हिडिओजबद्दल चिंता व्यक्त केली आहे. त्यामुळे एप्स्टीनच्या ईमेलमधील दाव्यांना पुष्टी देण्यासाठी अशा बनावट व्हिडिओंचा आधार घेणं हे दिशाभूल करणारं ठरू शकतं. रॅपिड चेकिंगमध्ये हे व्हिडिओ खोटे असल्याचं आधीच सिद्ध झालंय. थोडक्यात सांगायचं तर एप्स्टीन फाईल्समध्ये नाव येणं आणि सोशल मीडियावर ए आयच्या मदतीने बनवलेले व्हिडिओ व्हायरल होणं या दोन्ही गोष्टी एका मोठ्या माहिती युद्धाचा म्हणजेच इन्फॉर्मेशन वॉर भाग वाटतात. एकीकडे गुन्हेगारीच्या जुन्या ईमेलचा आधार घेतला जातोय, तर दुसरीकडे तंत्रज्ञानाचा गैरवापर करून प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न होतोय. पंतप्रधान कार्यालयाने किंवा सरकारने अधिकृतपणे या डान्स व्हिडिओवर प्रतिक्रिया दिली नसली तरी सायबर एक्सपर्ट्सने हे व्हिडिओ फेक असल्याचं स्पष्ट केलंय. या आरोपानंतर भारताचं परराष्ट्र मंत्रालय अधिक आक्रमक झालंय. प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी स्पष्ट केलंय, पंतप्रधानांचा इस्रायल दौरा हा अधिकृत राजनैतिक दौरा होता. ते म्हणाले, एका दोषी गुन्हेगाराच्या ईमेलमधील ही केवळ निरर्थक बडबड आहे. तज्ज्ञांच्या मते एप्स्टीनसारखे गुन्हेगार अनेकदा बड्या नेत्यांची नावं आपल्या ईमेल्समध्ये वापरून स्वतःचा प्रभाव दाखवण्याचा प्रयत्न करतात. केवळ एखाद्याच्या ईमेल्समध्ये नाव असणं म्हणजे तो गुन्हा सिद्ध होणं नसतं. परराष्ट्र मंत्रालयाने हा विषय पूर्णपणे फेटाळून लावत काँग्रेसचे आरोप निराधार असल्याचं सांगितले. आता या प्रकरणाचे दोन पैलू आहेत. पहिला म्हणजे जर एप्स्टीन खरोखर इतका प्रभावशाली होता की तो दोन देशांच्या पंतप्रधानांच्या भेटीत मध्यस्थी करत होता, तर ही आंतरराष्ट्रीय सुरक्षेसाठी चिंतेची बाब आहे. आणि दुसरा पैलू म्हणजे हा भारताची प्रतिमा जागतिक स्तरावर मलिन करण्याचा एक राजकीय प्रयत्न असू शकतो. येत्या काळात या तीस लाख पानांमधून अजून काय बाहेर येतं याकडे सर्वांचं लक्ष लागेल. पण सध्या तरी हे प्रकरण आरोप प्रत्यारोपांच्या पलीकडे गेलेलं दिसत नाही. तुम्हाला काय वाटतं, एका गुन्हेगाराच्या ईमेल्समध्ये नाव आल्यामुळे पंतप्रधानांवर संशय घेणं योग्य आहे का, की यामागे काही मोठी राजकीय षडयंत्र आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.